सिंधी रेल्वे हे गाव लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे असून त्या ठिकाणाहून समृद्धी महामार्ग देखील गेलेला आहे व नागपूर तुळजापूर नॅशनल हायवे सुद्धा तिथूनच गेलेला असताना देखील या ठिकाणी आरोग्य विभागाची अत्यंत दैनंदिन अवस्था आहे. तालुक्याच्या कामासाठी नागरिकांना इथूनच पंधरा किलोमीटर जावं लागत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत व नगर परिषद असताना देखील मुख्य कार्यकारी अधिकारी महिन्यातून दोनचदा या ठिकाणी येतात. नागरिकांना खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. या सर्व कारणांमुळे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे नेते अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. या ठिकाणाहून थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहूयात.
वर्धा जिल्ह्यात हे सर्वात मोठं लोकसंख्येच्या दृष्टीने गाव आहे, मात्र याची जे तालुका आहे हा सेलू आहे. या ठिकाणी आज भव्य दिव्य मोर्चा अतुलभाऊ वांदिले यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेला आहे. नेमक्या काय मागण्या आहे अतुलभाऊ आपल्या?
प्रशासन शासन या सिंधी रेल्वेतल्या जनतेकडं पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून नगरपालिका आहे सिंधी रेल्वे. या भागात साधा तहसीलदार नाही आहे हो, साधा मुख्य अधिकारी सी ओ नाही आहे. पंधरा दिवसातून एकदा तो येतो, आठ दिवसातून एकदा येतो. इच्छा जर या सिंधी रेल्वे प्रॉपर जर विद्यार्थ्याला जर काम पडलं तो आठ दिवस दहा दिवस वाट पाहत राहतो की तहसीलदार येणार, मुख्य अधिकारी सी ओ येणार. हा अन्याय आहे सिंधी रेल्वेतल्या जनतेवर मोठ्या प्रमाणामध्ये. हा महिलांवर अन्याय आहे, आमच्या युवकांवर अन्याय आहे, विद्यार्थ्यांवर अन्याय आहे, या सिंधी रेल्वेतल्या संपूर्ण जनतेवर अन्याय आहे. म्हणून आज आम्ही आम्ही स्वतंत्र तहसील उभी केलेली आहे. आम्ही तहसीलदार नियुक्त केलेला आहे, आम्ही नायब तहसीलदार नियुक्त केलेला आहे, आम्ही निवडणूक आयोग नियुक्त केलेला आहे. आज आम्हाला स्वतंत्र तहसील का उभारायला लागली? कारण की प्रशासन शासनाने एकोणीसशे सत्तेचाळीस पासून या तहसीलचा लढा चालू आहे, पण आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. कारण की इथं माणसं राहत नाही, जनावरं राहतात का या सिंधी रेल्वेमध्ये? का बरं प्रशासन झोपलं आहे? का बरं सत्तेधारी लोकांना जाग येत नाही आहे? या भागातला प्रतिनिधी आम्ही निवडून दिला, या जनतेने निवडून दिला. त्या टायमात एक मोठं आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही इथं तहसीलचा दर्जा देऊ. कुठे गेला तो दर्जा? नाही तर आम्हाला मतदान मारणार नाही. सिंधी रेल्वेतली जनता जागृत आहे, सिंधी रेल्वेतली जनता जागृत आहे. एका दिवशी कोणाला उचलू शकते तर एका दिवशी कोणाला आपटू बी शकते. हे सिंधी रेल्वेतली जनता आहे. आम्ही जिथपर्यंत तहसीलचा दर्जा भेटणार नाही तिथपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही. याच्यानंतर बी आक्रमक पद्धतीने आंदोलन होणार आहे. हे शासनाला आणि प्रशासनाला लक्षात घेतलं पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी दहा दहा वर्षापासून सत्ताधारी आहे, त्यांनी अजूनपर्यंत यावर कुठलंच काम केलं नाही का?
अहो, सत्तेधारी लोक फक्त आपल्या मत मागण्याच्या दृष्टिकोनातून येते आणि निवडणूक झाली का विसरून जाते. सिंधी रेल्वेतल्या जनतेला मोठा चॉकलेट दिला की तुम्ही मला निवडून द्या, मी तहसीलचा दर्जा देतो.
तुम्ही साहेब म्हणता, माननीय कार्यसम्राट साहेब, तुम्ही स्वतःला कार्यसम्राट हे पदवी लावलेली आहे, तर या कार्यसम्राट कायले म्हणतो हो? अपाट कार्य राहते त्याचं वाला चारी कोणत्यामध्ये एका गावातला माणूस नाराज नाही राहू शकत, दुखी नाही राहू शकत. आज सिंधी रेल्वेमध्ये तहसीलदार नाही आहे, लाज नाही वाटत का सत्तेधारी लोकांना? सीओ नाही आहे, लाज नाही वाटत का सत्तेधारी लोकांना? काऊन झोपलेले आहे? आतापर्यंत तहसीलदार नाही आहे, सीओ मुख्य अधिकारी नाही आहे, तहसीलचा दर्जा नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे सिंधी रेल्वेमध्ये. का बरं सिंधी रेल्वे तुम्हाला मतदान मारत नाही? या भागात जनता राहत नाही, या भागात माणसं राहत नाही, महिला राहत नाही, विद्यार्थी राहत नाही. हा अन्याय आहे आमच्या सिंधी रेल्वेवर, आम्ही सहन करणार नाही. आमचा मुद्दा जिथपर्यंत पास होणार नाही आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
नक्कीच स्वयंघोषित कार्यसम्राट पदवी लावून घेणारे मात्र या या मतदारसंघाला कधीच त्यांनी न्याय दिला नाही. स्थानिक नेते सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल डब साहेब, आपण इतक्या वर्षापासून सिंधी रेल्वेत आहात, का म्हणून विकास झाला नाहीये?
आपल्या स्वयंघोषित बिना परवानगीने आम्ही जे आघाडी पक्षातर्फे तहसील उभारली, ह्या तहसीलमध्ये आम्ही सर्व नियुक्त आणि आघाडी पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते तसेच सिंधीचे कार्यकर्तेसुद्धा उपस्थित झालेले आहेत. सिंधीची अत्यंत दयनीय अवस्था आहे. सिंधी शहराला लागून आमच्या इथे आशिया खंडातील सर्वात मोठी एम I D C म्हणून बुट्टीबोरी आहे. त्या बुट्टीबोरी इथं दोन किलोमीटरला एम I D C लागलेली आहे. त्या एम I D सीचा कोणताही अपघात किंवा काही झाल्यास इथे कोणत्याही उपचाराची सोय नाही, तहसीलदाराची सोय नाही, मुख्याधिकाऱ्याची नगर परिषद आहे पण मुख्याधिकाऱ्याची सोय नाही. ह्या दयनीय अवस्थेला कंटाळून आम्ही या सरकारला, ज्यांनी दोन हजार चौदा पासून विदर्भ वेगळा करू, सोयाबीनला भाव देऊ, कापसाला भाव देऊ, ह्या सर्व फोल गोष्टी केल्या आणि सर्व शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन सत्तेवर आले. या सत्ताधारी नेत्यांचा मी अशा कारभाराचा निषेध करतो, निषेध करतो.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समृद्धी महामार्ग आहे, नॅशनल हायवे आहे, परंतु या ठिकाणी आरोग्याची जे दुरावस्था आहे अत्यंत दयनीय आहे. ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक राहत आहे, रहिवासी आहे, या ठिकाणी एम I D C सुद्धा आहे, परंतु इथे तालुक्याचा दर्जा दिला जात नाही आहे. इतकी दयनीय अवस्था या सत्ताधाऱ्यांची बघून आज बहुसंख्या आणि मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी सिंधी स्थानिक सिंधी लोकांनी जो मोर्चा काढलेला आहे यावर आता प्रशासन लक्ष देणार का आणि यांची मागणी पूर्ण करणार का, याकडे सगळं तालुकावासियांचं लग.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.